अ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि MANAVART निर्मित भाषण कला करायला शिका या मंचावर ते आदरणीय अ, सुशील पाटील सर. तर आजचा विषय दिला आहे अ, अध्यात्म. मागच्या रविवारी मला वाटतं विषय होता देव आहे की नाही. ते अध्यात्म आणि देव ॲक्च्युली एकमेकाला लगतच आहेत. देव आहे की नाही हे म्हणणं म्हणजेच देव आहे, ते नाही म्हणतात म्हणजे आहे. अध्यात्माचा विषय आता आजचा अध्यात्माचा विषय असा आहे की अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे एक दैवी शक्ती आहे, त्याचा धर्माशी काही संबंध नाही. लोकांना बरंच वाटतं धर्म आहे, धर्म हा माणसाने निर्माण केलेला आहे. ॲक्च्युली अध्यात्म म्हणजे एक दैवी प्रचिती आहे आणि दैवी प्रचिती प्रत्येक माणसामध्ये असते. जसं रुपयाला नाण्याला दोन बाजू असतात, छापा आणि काटा, तसे प्रत्येक माणसामध्ये दोन गुण असतात, चांगले आणि वाईट. ते वाईट गुण हे जे आवरून लोक वापरतात ते नव्वद टक्के लोक तेच वापरतात. प्रॉपर्टी, सत्ता, संपत्ती, लोभ, मोह, माया याच्यामध्ये ते वापरतात. ॲक्च्युली जी चांगली बाजू आहे मान दैवी शक्ती, दैवी शक्तीमध्ये काय असतं की आध्यात्मिक प्रचितीतून माणूस त्या उच्च प्रतीला जीवन जगत असतो आणि ज्या लोकांना त्याची जाणीव आहे ते लोक त्याचा अनुभव घेतात. आता प्रेम आणि ज्ञान हे जर जगाला दिलं तर जगातला आणि समाजातला तणाव आणि हिंसा शंभर टक्के कमी होईल. म्हणजे हे जगाचं शास्त्र आहे, त्याच्याशिवाय विश्वशांती होणार नाही. म्हणजे प्रेम आणि ज्ञान आणि तणाव आणि हिंसा हे अध्यात्माचा एक पाया आहे. ॲक्च्युली तुम्ही रामायण महाभारत पाहिलं असेल, त्याच्यामध्ये काय होतं, सत्ता संपत्तीचा भोग होता. रामायण कशामुळे घडलं, महाभारत कशामुळे घडलं, त्याचं कारणच ते होतं सत्ता. बारीक विचार करा तुम्ही, महाभारत कशामुळे घडलं, राजा कोण होता आणि ते पांडव कोण होते. रामायणामध्ये काय घडलं, रामासाठी सत्ता भरतासाठी गादी दिली म्हणून त्याला वनवास केला लावला, सत्तेचा विषय होता. आता समाजात काय चाललंय, सत्तेसाठीच चाललंय सगळे. परंतु दैवी शक्तीचा अनुभव ज्याला येतो, आता मी स्वतः अठरा वर्ष आठवले मी काम केले, माझं चार प्रकारचे शिक्षण झाले, मी कशा विश्वास ठेवणारा माणूस नाही, पण दैवी शक्तीचा अनुभव असा घेतोय की तुम्ही तुमच्या कुंडलिनी शक्ती जागृत करा. कुंडलिनी शक्ती म्हणजे आपल्या शरीरामध्ये सात चक्र असतात, ती जर ॲक्टिव्ह केली तर जगातले कोणतं तुम्हाला यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही, कोणतं यश प्राप्त करू शकता. परंतु आज समाजात तसं घडत नाही. आज तुम्ही एखाद्या दगडाला शेंदूर फासला, दगड देव होतो, पण तुम्ही माणसाला कोणता कलर देणार का तो माणूस होऊ शकतो. आता ह्या कलियुगात अशी कंडिशन आहे का <laughs> समाजाला जे लागतं ते नाही देत, वेगळ्याच प्रकारे समाज भरकटत चाललाय. त्यामुळे अध्यात्माची खरी गरज आता ह्या समाजाला आहे की ते धर्मग्रंथ महत्त्वाचे नाहीत, तुम्हाला समाजात वागायचं कसं ते महत्त्वाचं.